श्री मुरली काका पटेल.
अध्यक्ष महोदय, मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवित जात आहे, परंतु खाजगी मिळकतीवर असलेल्या अनेक झोपडपट्टी पुनर्वसन योजना मिळकतीच्या मालकी वादामुळे भूसंपादन न झाल्याने रखडलेले आहेत. खाजगी मिळकतीचे वारस रूपाने किंबहुना एकाहून अधिक मालक असल्याचे वाद असल्यामुळे योजनेस खाजगी मालकाकडून संमती ना हरकत न मिळणे मिळत नाही. परिणामी अनेक वर्षापासून झोपडपट्टी पुनर्वसन योजना रखडलेल्या असून सदरच्या योजना मार्गी लावण्यासाठी तसेच भविष्यातील खाजगी मिळकतीवरील योजना तातडीने पूर्ण करण्या करण्यात यावे यासाठी खाजगी मिळकतीवरील मालकाच्या संमती नाहरकतबाबत निश्चित धोरण निर्माण करण्याची नितांत आवश्यकता असून शासनाने याबाबत तात्काळ निर्णयात्मक कार्यवाही करावी अशी या औचित्य मुद्द्यावरून शासनाकडे विनंती करीत आहे.